निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूल्यांची जपवणूक करणं गरजेचं. महामानवास महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमदार खताळ अभिवादन करताना बोलत होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेमुळे शोषित, वंचित आणि दुर्लक्षित समाज घटकांना लोकशाहीच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना प्रगतीची संधी मिळाली. या महामानवानं घालून दिलेल्या मूल्यांची जपवणूक करणं ही आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी असल्याचं आव्हान यावेळी आमदार अमोल खताळ यांनी केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमदार खताळ यांच्या हस्ते शहरातील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आमदार खताळ यांच्यासोबत आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, रवींद्र म्हस्के, सचिन साळवे, श्रीकांत मुर्तडक, विकास जाधव, साक्षी सूर्यवंशी, संगीता पुंड आदींसह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार खताळ म्हणाले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः लिहिलेल्या भारतीय राज्य राज्यघटनेमुळं माझ्यासारखा एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला तालुक्याचा आमदार होण्याची संधी मिळाली. संविधानानं प्रत्येक नागरिकाला शिक्षण, नोकरी, विचार मांडण्याचा आणि मतदानाचा अधिकार दिला आहे. या हक्कांमुळं समाजातील शोषित, वंचित घटकांना मुख्य प्रवाहात येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर सामाजिक न्याय, समानता आणि बंधुत्वाची वाट धरली. प्रत्येक समाज घटकाला उभे करण्यासाठी त्यांनी अविरत संघर्ष केला. त्यांच्या आदर्श विचारांची आणि समानतेच्या शिकवणीची पुढील पिढीपर्यंत पोहोचवणं हीच त्यांना दिलेली खरी आदरांजली ठरणार असल्याचं यावेळी आमदार अमोल खताळ म्हटले आहेत. बघूयात.
आज सहा डिसेंबर, महामानव भारतरत्न संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला उजाळा देण्याचा, अभिवादन करण्याचा आजचा दिवस. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आपली घटना लिहिल्या गेली, संविधान बनलं, आज त्यांच्यामुळे माझ्यासारखे कार्यकर्ते आज आमदार झाले. त्यांनी ज्या पद्धतीने सर्व समाजातील वंचित, शोषित लोकांना पुढे घेऊन जाण्याचा एक उपक्रम राबवला आणि त्या माध्यमातूनच आज प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार असेल, नोकरीचा अधिकार असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये एक संधी मिळण्याचं व्यासपीठ त्यांच्या माध्यमातून उपलब्ध झालं.
संगमनेर येथे येऊन आम्ही त्यांना भावपूर्ण अभिवादन करून त्यांच्या मूल्य जे त्यांनी आपल्याला घालून दिलेत ते पुढे घेऊन सर्व समाजातील घटकांना बरोबर घेऊन कशा प्रकारे त्यांना न्याय देता येईल या दृष्टीने मी सुद्धा एक त्यांचा आदर्श घेऊन पुढे काम करत आहे.